nashta रेसिपी प्रकार पहिला पाहूयात. त्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय. आता त्यामध्ये इथे मी एक मोठी वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे, ती काढून घ्यायची. हा पदार्थ एकदम पौष्टिक आहे आणि जर तुमची मुलं मटकी खात नसतील तर हा पदार्थ बनवल्यानंतर तुमची मुलं मटकीसुद्धा नक्की आवडीनं खातील. त्यानंतर आता त्यामध्येच इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासोबतच 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्यासुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. इथे मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोडी जास्त वापरली आहे. जर तुम्ही घेतलेली मिरची तिखट असेल तर कमी वापरा किंवा मुलांसाठी बनवणार असाल तर नाही वापरली तरी चालेल. आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून वाटून घेऊयात. हे मिक्सरला वाटून घेत असताना मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा. मटकी थोडीशी वाटून घेतल्यानंतर जाडसर राहिली तरी चालेल, काही हरकत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता इथे सर्व साहित्य मी छान असं मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत वाटून घेतलं आहे. आता हे वाटून घेतलेलं सर्व साहित्य एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने आपण मटकी मोजून घेतली होती त्याच वाटीने अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालायचं. तर इथे मी ज्वारीचं पीठ स्वच्छ चाळून घेतलं होतं. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आणि त्याच वाटीने पाव वाटी गव्हाचं पीठ घालायचं. चमच्यानी घेणार असाल तर 5 मोठे चमचे गव्हाचं पीठ या ठिकाणी घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलाय, तो घालायचा. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. या पदार्थामध्ये आपण मसालेसुद्धा जास्त वापरणार नाहीये. त्यानंतर एक छोटा अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मी कलरसाठी घातली आहे, तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. आणि एक मोठा चमचा धणे पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत, ते घालायचे. आणि आता हे सर्व साहित्य पाणी न घालता सुरुवातीला एकसारखं छान मिक्स करून घेऊयात. तुमच्याजवळ जर धणेपूड नसेल तर तुम्ही जेव्हा आपण मटकी वाटून घेतोय तेव्हाच त्यामध्ये एक मोठा चमचा अख्खे धणे घालून त्यासोबतच वाटून घेऊ शकता. तर इथे मी पाणी न घालता सुरुवातीला सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घेतलं होतं. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण भाकरीसाठी पीठ मळतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. पीठ जास्त सैलसर किंवा घट्टसर मळायचं नाही, त्यामुळे लागेल असं थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपण भाकरीसाठी मळतो अगदी त्याच पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलं आहे. आता हे पीठ आपल्याला 10 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. जर गडबड असेल तर लगेच सुद्धा बनवू शकता आणि जर वेळ असेल तर 10 मिनिटं अशा पद्धतीने रुमालाने झाकून भिजवून घ्यायचं. तर इथे 10 मिनिटं हे पीठ मी छान असं भिजवून घेतलंय. तुम्ही बघू शकता पीठही एकदम छान भिजले. आता आपण याचे थालीपीठ बनवून घेऊयात. त्यानंतर इथे पोळपाटावरती मी रुमाल ओला करून घेतलाय. तुम्ही या ठिकाणी कोणतंही सुती कापड वापरू शकता, फक्त कापड वापरण्यापूर्वी ते पाण्याने ओलं करून घ्यायचं. त्यासोबतच इथे हाताला लावण्यासाठी सुद्धा मी थोडंसं पाणी घेतलंय. त्यानंतर आता थोडंसं पाणी हाताला लावायचं आणि आपण जे पीठ मळून घेतलंय त्यातला एक गोळा काढून घ्यायचा.
तुम्हाला जेवढ्या आकाराचं थालीपीठ बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे पिठाचा गोळा घेऊ शकता. पिठाचा गोळा तयार केल्यानंतर तो रुमालावरती ठेवायचा आणि हलक्या हाताने व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे हे थालीपीठ थापून घ्यायचं. थालीपीठ थापून घेत असताना जर हाताला पीठ चिटकत असेल तर अधूनमधून हाताला पाणी लावायचं आणि त्यानंतर हे थालीपीठ थापून घ्यायचं. थालीपीठ तुम्ही मध्यम जाडसर किंवा एकदम पातळसुद्धा थापून घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही हे थालीपीठ जर मुलांना टिफिनसाठी देणार असाल तर अशा पद्धतीने लहान लहान आकाराचेच थालीपीठ थापून घ्या. तर इथे मी एकदम पातळ असं थालीपीठ थापून घेतलं आहे. त्यानंतर व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे या थालीपीठाला होल करून घ्यायचे, म्हणजे हे थालीपीठ आतपर्यंत छान वाफललं जातं आणि भाजलं सुद्धा जातं. आता आपण हे थालीपीठ भाजून घेऊयात. तर थालीपीठ भाजण्यासाठी मी गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता, त्यामुळे तवासुद्धा गरम झालाय. आता या तव्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. तव्याला तेलाने ग्रीस करून घेतलं की आता जे आपण थालीपीठ थापून घेतलं आहे ते तव्यावरती घालायचं. थालीपीठ तव्यावरती टाकलं की वरून थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे बाष्पीभवनामुळे रुमालही थालीपीठापासून अगदी सहज वेगळा होतो. तर इथे पाणी टाकलं की आता तुम्ही पाहू शकता रुमाल या थालीपीठापासून अगदी सहज वेगळा झालाय. तर इथे थालीपीठ तव्यावरती घालण्याआधीच मी गॅसचा फ्लेम मीडियम केला होता आणि हे थालीपीठसुद्धा मीडियम टू लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये कच्ची मटकी घातली आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हे थालीपीठ भाजलं की मटकीसुद्धा छान भाजली जाईल. त्यानंतर आता या थालीपीठाला बाजूनी तेल सोडायचं, जिथे आपण होल करून घेतले आहे तिथंसुद्धा तेल सोडायचं आणि झाकण ठेवून मीडियम टू लो फ्लेमवरती हे थालीपीठ खालच्या बाजूनी छान खरपूस असं भाजून घ्यायचं. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती हे थालीपीठ मी खालच्या बाजूनी छान खरपूस असं भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता झाकण काढायचं आणि हे थालीपीठ पलटी करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता थालीपीठ तव्याला खाली अजिबात चिकटलं नाहीये. थालीपीठ पलटी केलं की आता पुन्हा एकदा याच्या बाजूनी आणि थालीपीठावरती तेल सोडायचं. तुम्ही हे थालीपीठ कमी तेलाचा वापर करून सुद्धा भाजून घेऊ शकता किंवा तव्याला फक्त ग्रीस करून घेऊ शकता तेलाने आणि त्यानंतर तेल न सोडता सुद्धा भाजून घेऊ शकता. पण हे थालीपीठ तेल सोडून छान खरपूस असं भाजून घेतलं ना की चवीला एकदम मस्त लागतं. तर इथे पुन्हा झाकण ठेवून दुसऱ्या बाजूने सुद्धा हे थालीपीठ मी छान खरपूस असं भाजून घेतलंय. पुन्हा झाकण काढायचं, थालीपीठ पलटी करायचं, दुसऱ्या बाजूने 1-2 मिनिटं भाजून घ्यायचं आणि इथे मस्त आणि खमंग असं मटकीचं थालीपीठ बनवून तयार झालंय. आता हे थालीपीठ एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात आणि राहिलेल्या सर्व पिठाचे थालीपीठ सुद्धा मी अशाच पद्धतीने थापून घेऊन भाजून घेणार आहे. आणि हे थालीपीठ गरमच नाही तर थंड झाले तरीसुद्धा चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागतात. त्यामुळे मुलांना असो किंवा मिस्टरांना असो हे थालीपीठ तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर इथे सर्व थालीपीठ मी बनवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता ही थालीपीठं किती मस्त तयार झाले आहेत. हे थालीपीठ मी दह्यासोबत सर्व केलं होतं. तुम्ही हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता, लोणच्यासोबत सर्व करू शकता किंवा मुलांना टोमॅटो केचपसोबत सुद्धा देऊ शकता. आणि जर मुलं मटकी खात नसतील ना तर त्यांच्यासाठी तर हा पदार्थ एकदा तुम्ही नक्की बनवून पहा. मुलांना समजणार सुद्धा नाही आणि अगदी ते आवडीनं खातील.
नाश्ता रेसिपी प्रकार 2 पाहूयात. त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता त्यामध्ये इथे मी एक वाटी तांदूळ घेतला आहे, तो काढायचा. इथे मी जो रेग्युलर आपण भात बनवण्यासाठी तांदूळ वापरतात तोच वापरला आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी रोजच्या जेवणामध्ये भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतात तो वापरू शकता. त्याचप्रमाणे यामध्ये लागणारं सर्व साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलं आहे. तर इथे ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी उडीद डाळ घेतली आहे. आता त्याच वाटीने मोजून पाव वाटी इथे मी तूर डाळ घेतली आहे. वाटीने मोजून पाव वाटी तूर डाळ किती घ्यायची समजत नसेल तर पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे तूर डाळ घ्यायची आहे. आता त्याच वाटीने मोजून पाव वाटी हरभरा डाळ पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे घेतली आहे. त्यासोबतच पाव वाटी मूग डाळ पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे एवढी घेतली आहे. आता ही मूग डाळ सुद्धा यामध्ये काढायची आणि आता हे डाळ आणि तांदूळ मिक्स करायचे आणि एक 2 ते 3 वेळा हाताने चोळून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. इथे डाळ आणि तांदूळ 2 ते 3 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 5 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा बडीशेप घेतली आहे, ती सुद्धा घालायची. आणि आता यामध्ये हे सर्व साहित्य बुडेल इतकं पाणी घालायचं. मी 2.5 ग्लास पाणी यामध्ये घातलं होतं. आणि आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. जर तुम्ही हा पदार्थ सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी बनवणार असाल तर रात्रभर भिजवून घेऊ शकता आणि जर दुपारच्या जेवणासाठी बनवणार असाल तर फक्त 3 तास भिजवून घेतलं तरी चालेल. तर इथे डाळ आणि तांदूळ मी रात्रभर म्हणजे 6 ते 7 तास भिजवून घेतले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूयात. तुम्ही बघू शकता डाळ आणि तांदूळ एकदम छान भिजले आहेत. डाळही तुम्हाला छान फुललेली दिसत असेल. तुम्ही इथे बघू शकता डाळ जर नखाने तोडली तर लगेच तुटतीये, म्हणजे डाळ आणि तांदूळ एकदम परफेक्ट भिजले आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्वात आधी यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सर्व निथळून काढूयात. तर इथे डाळ आणि तांदळामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी होतं ते सर्व मी निथळून काढलं आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं सर्व साहित्य घालूयात. त्यासाठी इथे मी 2 आल्याचे छोटे तुकडे घेतले आहेत, ते घालायचे. त्यासोबतच अर्धा चमचा जिरे घेतले आहेत, ते सुद्धा घालायचे. आणि इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, ती सुद्धा घालायची. तुम्हाला जर लसूण आवडत असेल तर 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घातल्या तरी चालेल. आता हे सर्व साहित्य चमच्याने मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य चमच्याने मिक्स करून घेतलं की आता हे आपण वाटून घेऊयात. तर त्यासाठी इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवून घेतलेले डाळ आणि तांदूळ 3 ते 4 चमचे काढून घेऊयात. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले डाळ आणि तांदूळ 3 ते 4 चमचे मी काढून घेतले आहेत. त्यानंतर आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याआधी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तर इथे लक्षात ठेवा, वाटून घेताना पाणी जास्त घालायचं नाही. त्याचप्रमाणे आपण ज्या पाण्यामध्ये हे डाळ आणि तांदूळ भिजवून घेतले होते ते पाणी या ठिकाणी वापरायचं नाही, तर दुसरं ताजं पाणी वापरायचं आहे. तर यामध्ये मी एकदम थोडंसं पाणी घातलं होतं. आता हे मिक्सरला फिरवून वाटून घेऊयात. तर इथे मी डाळ आणि तांदूळ मिक्सरला फिरवून वाटून घेतले आहेत.
एकदम स्मूथ अशी पेस्ट याची मी तयार करून घेतली आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. तुमच्या जर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे लगेच बारीक होत नसेल तर थोडंसं आणखी जास्त पाणी यामध्ये घालू शकता, पण लक्षात ठेवा बॅटर जास्त सैलसर होईपर्यंत एवढं जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही. आता हे वाटून घेतलेले डाळ आणि तांदूळ त्याची पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेले सर्व डाळ आणि तांदूळ मिक्सरला फिरवून मी वाटून घेणार आहे. डाळ आणि तांदूळ वाटून घेताना लक्षात ठेवा, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे डाळ आणि तांदूळ घ्यायचे, एकदम थोडंसं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं. जास्त प्रमाणात डाळ तांदूळही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे नाहीत आणि जास्त पाणीही घालायचं नाही. तर इथे एकदम थोडं थोडं पाणी घालून सर्व डाळ आणि तांदूळ मी मिक्सरला फिरवून वाटून घेतले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम छान स्मूथ असं बॅटर तयार झालं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर ते बॅटरमध्ये पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही पाहू शकता, आपण डोशासाठी जसं बॅटर तयार करतो अगदी तसंच हे बॅटर तयार झालं आहे. तुम्ही बनवलेलं बॅटर जर घट्टसर वाटत असेल तर थोडंसं त्यामध्ये पाणी घालू शकता आणि या पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. आपण डोसे बनवतो ना अगदी त्याच पद्धतीचं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथे एकदम परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. आता आपण याचे डोसे बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल. तेलाने ग्रीस करून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. ग्रीस केलेलं तेलही थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलं आहे ते बॅटर 2 पळ्या तव्यावरती घालायचं आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. बॅटर तव्यावरती घातल्यानंतर पसरवून घेईपर्यंत गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. गॅस मध्यम किंवा हाय फ्लेमवरती ठेवायचा नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हलक्या हाताने हा डोसा तव्यावरती पसरवून घ्यायचा आहे. डोसा तव्यावरती पसरवून घेतला की आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि खालच्या बाजूनी हा डोसा छान असा भाजून घ्यायचा. वरच्या बाजूनीही हा डोसा पूर्णपणे कोरडा झाला पाहिजे, ड्राय झाला पाहिजे. अशा पद्धतीने हा डोसा खालच्या बाजूनी सुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वरच्या बाजूनी हा डोसा पूर्णपणे ड्राय झाला आहे. खालच्या बाजूनीही डोसा छान असा भाजला गेलाय. तुम्ही बघू शकता डोशाच्या कडा तव्यापासून वेगळ्या व्हायला लागल्या आहेत. आता याच्या बाजूनी आणि डोशावरती थोडंसं तेल सोडायचं आणि हा डोसा पलटी करून दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचा. जर तुम्हाला डोसा दुसऱ्या बाजूनी भाजलेला आवडत नसेल तर फक्त एका बाजूनी भाजून घेतला तरी चालेल. तर इथे दुसऱ्या बाजूनी सुद्धा हा डोसा मी छान असा भाजून घेतला आहे आणि इथे आपला मस्त पौष्टिक प्रोटीनयुक्त डोसा बनवून तयार झालाय. हे डोसे थंड झाले तरी चवीला एकदम छान लागतात. आता अशा पद्धतीनेच राहिलेले सर्व डोसे आपण बनवून घेऊयात. तर इथे सर्व डोसे मी बनवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम मऊसूद असा हा डोसा तयार झाला आहे. हा डोसा थंड झाला तरी चवीला छान लागतो, त्यामुळे तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता.
आपण यामध्ये तांदळासोबत सर्व प्रकारच्या डाळीसुद्धा घातल्या आहेत, त्यामुळे हा एकदम पौष्टिक असा तयार होतो. मुलंसुद्धा आवडीनं खातात. मी खोबऱ्याच्या चटणीसोबत हा डोसा सर्व केला होता. तुम्ही शेंगदाणा चटणी, टोमॅटो चटणी किंवा टोमॅटो केचपसोबत सुद्धा मुलांना देऊ शकता. तर हा भरपूर प्रोटीनयुक्त असा डोसा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी, त्याचप्रमाणे दुपारच्या जेवणामध्ये एकदा नक्की बनवून पहा. नाश्ता रेसिपी प्रकार 3 पाहूया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलाय. तुम्ही मोठा रवा सुद्धा वापरू शकता. आता हा रवा कढईमध्ये घालायचा. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि मंद आचेवरती हा रवा 3 ते 4 मिनिटं एकसारखा हलवत छान खरपूस असा भाजून घ्यायचा. रवा जास्त कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा नाही, फक्त हलकासा कलर बदलेपर्यंत आणि खमंग असा सुगंध सुटेपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. आपण हा रवा भाजताना यामध्ये तेल किंवा तुपाचा वापर करणार नाहीये. त्याचप्रमाणे रवा भाजून घेत असताना चमच्यानी एकसारखा हलवत राहायचं, म्हणजे रवा सर्व बाजूनी एकसारखा भाजला जाईल आणि खाली लागून करपणार सुद्धा नाही. तर इथे तुम्ही बघू शकता हलकासा कलर चेंज होईपर्यंत मी हा रवा भाजून घेतलाय. रव्याचा छान खमंग सुगंधही सुटलाय. आता हा रवा एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे रवा मी ताटामध्ये काढून घेतलाय. आता कढई मी पुसून घेणार आहे. कढई पुसून घेतली की गॅस चालू करायचा. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. हा पदार्थ बनवण्यासाठी शक्यतो तुपाचा वापर करत नाहीत, पण जर तुम्हाला तेल आवडत नसेल तर या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी तूप वापरू शकता, कारण आपण रवा सुद्धा कोरडाच भाजून घेतलाय, त्यावेळेस सुद्धा आपण तुपाचा वापर केला नव्हता. तेल गरम झालं की आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की आता यामध्ये इथे मी पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा चणा डाळ घेतली आहे, ती घालायची. त्यासोबतच ज्या चमच्याने चणा डाळ घेतली होती त्याच चमच्याने 1 चमचा उडीद डाळ घ्यायची आणि आता ही चणा डाळ आणि उडीद डाळ मंद आचेवरती तेलामध्ये एक अर्धा मिनिटं भाजून घ्यायची. तर इथे दोन्ही डाळी मी तेलामध्ये एक अर्धा मिनिटं भाजून घेतल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. सोबतच अर्धा चमचा खिसलेलं आलं घेतलंय ते सुद्धा घालायचं. या ठिकाणी सर्व साहित्य भाजून घेत असताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे आणि आता लो फ्लेमवरतीच हिरवी मिरची आणि आलंसुद्धा एक अर्धा मिनिटभर आपण भाजून घेऊयात. तर इथं हिरवी मिरची आणि आलंसुद्धा अर्धा मिनिट भाजून घेतलंय. त्यानंतर यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा. त्यासोबतच 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, ती सुद्धा घालायची. कढीपत्ता तुम्ही सुरुवातीला तेलामध्ये घालू शकता, पण कढीपत्ता तेलामध्ये घातला की तो लगेच करपतो किंवा उडतो, त्यामुळे कांद्यासोबतच घाला. त्यानंतर आता कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा परतून घेत असताना सुद्धा गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे.
तर इथे कांदा सुद्धा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा साखर घालायची. साखर घातली की कांदा जास्त प्रमाणात भाजला जात नाही किंवा लगेच करपत नाही. साखर घातल्यानंतर पुन्हा हे सर्व एक 30 ते 40 सेकंद परतून घ्यायचं, कारण हा पदार्थ बनवताना कांदा थोडासा कच्चाच ठेवावा लागतो, म्हणजे तो खाताना दाताखाली आला की हा पदार्थ चवीला एकदम मस्त लागतो. त्यानंतर आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरतीच एक वाफ काढून घ्यायची. तर इथे मंद आचेवरती एक वाफ काढून घेतली. आता झाकण काढायचं, पुन्हा सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा. तर इथे कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण लक्षात ठेवा. कांदा मध्यम आकाराचा किंवा लहान घेतला तरी चालेल, पण टोमॅटो मोठ्या आकाराचाच घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर आता मंद आचेवरतीच पुन्हा सर्व साहित्य टोमॅटो हलकसं मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे टोमॅटो हलकसं मौसूद होईपर्यंत मी परतून घेतला आहे. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आणि यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती हे सर्व साहित्य एक 2 ते 3 मिनिटं वाफवून घ्यायचं. तर इथे मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनिटं मी हे सर्व साहित्य वाफवून घेतलं आहे. आता पुन्हा झाकण काढायचं आणि हे सर्व साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी छान असं वाफवून घेतलंय. आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. मिरची पावडर यामध्ये घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे या पदार्थाला कलर खूप छान येतो, त्यामुळे मी घातली आहे. जर तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल, स्किप करू शकता. मिरची पावडर घातल्यानंतर आता या मिरची पावडरचा कच्चेपणा जाईपर्यंत पुन्हा हे सर्व एक 2 मिनिटं मी मंद आचेवरतीच परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी या वाटीने 1 वाटी रवा घेतला होता, त्यासाठी मी याच वाटीने मोजून यामध्ये 2.5 वाटी पाणी घालणार आहे. इथे मी बारीक रवा वापरतीये, त्यामुळे 2.5 वाटी पाणी घातले. जर तुम्ही रवा मोठा वापरणार असाल तर 3 किंवा 3.5 वाटी पाणी तुम्हाला या ठिकाणी लागू शकतं. त्यामुळे जर तुम्ही मोठा रवा वापरलात तर 3 वाटी पाणी सुरुवातीला घाला आणि अर्धी वाटी पाणी बाजूच्या गॅसवरती गरम करून घ्या. जर लागलंच तर घालू शकता. पाणी घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. कढईवरती झाकण ठेवायचं आणि याला एक उकळी काढून घ्यायची. तुम्ही झाकण न ठेवता सुद्धा हाय फ्लेमवरती उकळी काढून घेऊ शकता. तर इथे या पाण्याला मी उकळी काढून घेतली आहे. आता पुन्हा एकदा हे सर्व चमच्यानी मिक्स करून घेऊयात. तुम्ही या स्टेपला यामध्ये मीठ चेक करू शकता. जर कमी असेल तर चवीनुसार यामध्ये मीठ तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आणि यामध्ये आपण जो रवा भाजून घेतला होता तो घालायचा. तर रवा घालताना सुद्धा यामध्ये सर्व रवा एकसाथ घालायचा नाही, तर व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे एका हाताने थोडा थोडा रवा यामध्ये घालायचा आणि एका हाताने चमच्याने तो मिक्स करून घ्यायचा. अशा पद्धतीने रवा मिक्स करून घेतलात की त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व रवा मी पाण्यामध्ये छान एकसारखा मिक्स करून घेतला आहे.
जर तुम्ही घेतलेल्या रव्यामध्ये मिक्स केल्यानंतर पाणी कमी आहे असं वाटत असेल तर या स्टेपलाच तुम्हाला गरम पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा लिंबाचा रस घालायचा आणि पुन्हा हे सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचं. रवा पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेतला की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती पुन्हा याला एक वाफ काढून घ्यायची. तर इथे या उपम्याला मंद आचेवरती मी एक वाफ काढून घेतली आहे. आता याच्यावरचं झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर पुन्हा रवा खालून एकसारखा मिक्स करून घेऊयात. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त मौसूद असा साउथ इंडियन पद्धतीचा टोमॅटो उपमा बनवून तयार झालाय. तुम्ही यामध्ये तुम्हाला जर आवडत असतील तर काजूसुद्धा घालू शकता. इथे तुम्ही पाहू शकता रवासुद्धा अगदी छान मौसूद शिजलाय. तर यामध्ये पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा. जर रवा बारीक घेतला असेल तर 2.5 वाटी पाणी यामध्ये वापरायचं आहे आणि रवा मोठा असेल तर 3 ते 3.5 वाटी पाणी वापरायचं आहे. तर इथे उपमा बनवून तयार झालाय. आता गॅस बंद करूयात आणि पुन्हा एकदा या कढईवरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटं हा रवा वाफवून घ्यायचा. तर इथे लक्षात ठेवा गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतरच झाकण ठेवून हा उपमा वाफवून घ्यायचा आहे. तर इथे एक 5 मिनिटं मी हा उपमा वाफवून घेतलाय. आता झाकण काढूयात. तुम्ही बघू शकता उपमा छान सेट झालाय. आता हा उपमा एकदा मिक्स करून घेऊयात आणि सर्व करूयात. तर इथे एकदम झटपट नवीन पद्धतीने बनवलेला साउथ इंडियन पद्धतीचा टोमॅटो उपमा तयार आहे. हा उपमा आपण जसा नेहमी बनवतो त्यापेक्षा चवीला एकदम वेगळा लागतो. त्याचप्रमाणे हा उपमा जरी थंड झाला तरी याच्या चवीमध्ये काही सुद्धा फरक पडत नाही. तुम्ही हा उपमा मुलांना टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता. मुलांना टिफिनला देणार असाल तर यामध्ये काजू घाला आणि तुम्ही सुद्धा एकदा हा टोमॅटो उपमा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी नक्की बनवून पहा.
नाश्ता रेसिपी प्रकार 4 पाहूया. त्यासाठी मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या काढायच्या.
त्यासोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो सुद्धा काढायचा. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी बारीक चिरलेली काकडी घेतली आहे, ती घालायची. काकडीसुद्धा एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. त्यासोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो सुद्धा यामध्ये काढायचा. त्यानंतर आता यामध्ये पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची. माझ्याजवळ पावडर नव्हती त्यामुळे मी 10 ते 12 काळे मिरे खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आहेत आणि तेच घातले आहेत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मी इथे साधं मीठ वापरले, तुम्ही काळं मीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आता यामध्ये 4 चमचे मेयोनीज घालायचं. तर इथे मी पोहे खायच्या चमच्यानी 4 चमचे मेयोनीज मोजून घेतला आहे आणि व्हेज मेयोनीज मी या ठिकाणी वापरला आहे. त्यानंतर इथे मी एक चीज क्यूब घेतला आहे, तो खिसून यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी प्रोसेस चीज वापरलं आहे, तुम्ही मोझरेला चीज वापरलं तरी चालेल. त्याचप्रमाणे यामध्ये चीज वापरणंसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला नसेल वापरायचं किंवा तुमच्याजवळ नसेल, नाही वापरलं तरी चालेल.
त्याचप्रमाणे तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार आणखी भाज्यासुद्धा घालू शकता. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. आपण जे यामध्ये मीठ, काळी मिरी पावडर, मेयोनीज घातलं आहे ते सर्व साहित्यामध्ये छान एकसारखं मिक्स झालं पाहिजे. तर इथे सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे आणि इथं हे जे आपलं सँडविचचं स्टफिंग असतं ते तयार झालं आहे. त्यानंतर इथे मी ब्राऊन ब्रेड वापरणार आहे, तुम्ही व्हाईट ब्रेड वापरलात तरी चालेल. तर त्यासाठी इथे मी ब्राऊन ब्रेडची एक स्लाइस घेतली आहे. त्यानंतर आपण जे स्टफिंग तयार करून घेतलं आहे ते स्टफिंग या स्लाइसवरती घालायचं. तर इथे तयार केलेलं स्टफिंग 2 चमचे ब्रेडवरती घालायचं आणि व्हिडिओत दाखवतीये त्याप्रमाणे पसरवून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला ब्रेडच्या कडा आवडत नसतील तर त्यासुद्धा काढून घेऊ शकता. त्याचप्रमाणे जर हे सँडविच तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर सुरुवातीला ब्रेड स्लाइसला टोमॅटो केचप लावून घेऊ शकता, त्यानंतर हे स्टफिंग भरू शकता. तर इथे पूर्ण ब्रेडवरती मी हे स्टफिंग पसरवून घेतले. स्टफिंग ब्रेडवरती पसरवून घेतलं की आता दुसरी ब्रेड स्लाइस घ्यायची आणि त्यावरती ठेवायची. तर हे ब्रेड सँडविच तुम्ही भाजून न घेता असंच खाऊ शकता किंवा भाजूनसुद्धा घेऊ शकता. मी हे ब्रेड सँडविच भाजून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी दुसरं सँडविचसुद्धा तयार करून घेतेय. त्यासाठी तयार केलेलं स्टफिंग ब्रेडवरती घालायचं आणि चमच्यानी पसरवून घ्यायचं. या ठिकाणी सुद्धा मी 2 चमचे स्टफिंग वापरलं आहे आणि वरून दुसरी ब्रेड स्लाइस ठेवायची. तर इथे दोन्ही सँडविच बनवून तयार झाले आहेत. आता हे सँडविच आपण भाजून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा जास्त कडकडीत गरम करून घ्यायचा नाही, मध्यम गरमच ठेवायचा. त्यासाठी मी हा तवा मंद आचेवरतीच गरम करायला ठेवला होता. तवा गरम झालाय, आता त्यावरती 1 चमचा बटर घालायचं. तुम्ही या ठिकाणी बटरऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. तव्यावरती बटर घालून ते पूर्ण वितळवून घ्यायचं. त्यानंतर आपण जे सँडविच तयार करून घेतलंय ते त्या बटरवरती घालायचं आणि मंद आचेवरतीच चमच्याने अशा पद्धतीने वरून प्रेस करायचं आणि खालच्या बाजूनी छान खरपूस असं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. हे सँडविच भाजून घेत असताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, कुठेही मध्यम किंवा हाय करायचा नाही. सँडविच खालच्या बाजूनी छान खरपूस असं भाजून झालं की आता वरच्या ब्रेडला सुद्धा बटर लावून घ्यायचं. तर इथे जसं मी तुम्हाला आधीसुद्धा म्हटलं होतं, तुम्ही या ठिकाणी बटरऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. वरच्या ब्रेड स्लाइसला बटर लावलं की आता हे सँडविच पलटी करायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस असं भाजून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता एका बाजूने हे सँडविच किती छान खरपूस असं भाजून झाले. जर तुमच्याजवळ असा प्लेन चमचा किंवा उलातनं नसेल तर तुम्ही या ठिकाणी एखादी प्लेन प्लेट याच्यावरती दाबून ठेवून सुद्धा हे सँडविच भाजून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी हे सँडविच मी छान खरपूस आणि सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतले.
आता याच पद्धतीने आपण दुसरं सँडविचसुद्धा भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. एक चमचा बटर तव्यावरती घालायचं. बटर वितळलं की बनवून घेतलेलं सँडविच त्या बटरवरती घालायचं. मंद आचेवरती चमच्याने अशा पद्धतीने प्रेस करत खालच्या बाजूनी छान खरपूस असं भाजून घ्यायचं. त्यानंतर वरच्या ब्रेड स्लाइसला सुद्धा बटर लावायचं, सँडविच पलटी करायचं आणि मंद आचेवरती खालच्या बाजूनी सुद्धा छान खरपूस असं भाजून घ्यायचं. आणि आता राहिलेले सँडविचसुद्धा अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही सँडविचचा आवाज ऐकू शकता, किती छान खरपूस असे भाजले गेले आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही या सँडविचचा कलरसुद्धा पाहू शकता. आता हे सँडविच मी तुम्हाला कट करून दाखवते. तर हे सँडविच मुलांना बनवून द्यायचं असेल तर तुम्ही व्हाईट ब्रेडऐवजी शक्यतो ब्राऊन ब्रेडच वापरा, तो मुलांसाठी जास्त पौष्टिक ठरेल. आणि हे सँडविच तुम्ही आतूनसुद्धा पाहू शकता, मस्त गच्च असं स्टफिंग भरलेलं आणि चवीलासुद्धा एकदम भन्नाट. सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता. बाहेर पाऊस पडतोय तर गरमागरम चहासोबत अगदी चहा शिजेपर्यंत झटपट बनवून तयार होईल. त्याचप्रमाणे मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी देऊ शकता. एकदम पौष्टिक आणि खायलासुद्धा चमचमीत असं हे ब्रेड सँडविच तयार आहे. तुम्ही हे मुलांना टोमॅटो केचपसोबत, मोठ्यांना हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर इथे आपले चारही वेगवेगळे नाश्त्यांचे प्रकार बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला कोणता पदार्थ आवडला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.